ते पोलीस होता आणि बॉडीगार्डला वगैरे अशा पद्धतीचं मारहाण करणं हे मला वाटतं चुकीचं आहे. यासाठी काही सनदशीर मार्ग आहेत की पोलीस स्टेशनला कंप्लेंट करणं, जे नंतर केलं ते खरं तर करायला हवं होतं. आता दोन्ही बाजूंकडून गुन्हे दाखल झाले आहेत, पोलीस यंत्रणा त्यामध्ये योग्य तो तपास करेल, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना अशा प्रकारे नाहक प्रकरणामध्ये गुंतवून हे करणं, त्यांना त्रास देणं हा ही गोष्ट चांगली नाही आहे, एवढंच मला म्हणायचं या विषयामध्ये. आणि विचार पोलीस करतील, कारण त्यांचा या विषयामध्ये तसा थेट काही संबंध नाही आहे. प्रत्यक्ष लागलेल्या गाडीमध्ये विशाल परब नव्हते किंवा ते स्वतः काही गाडी ड्रायव्हिंगही करत नव्हते, त्यामुळे सगळा प्रकार झालाय. त्याला पोलीस यंत्रणेकडे सगळ्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत, पोलीस योग्य तो त्यामध्ये निर्णय घेतील. काय इशारेबाजीवरच सगळी निवडणूक ही चाललेली आहे, पण त्यामध्ये तथ्य काय ते पोलीस यंत्रणा तपासेल, त्यामुळे त्यांच्या म्हणण्याला काय असं गांभीर्याने घेण्याची गरज नाही. त्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे आमचा सुरुवातीपासून प्रयत्न असा आहे की आम्ही जरी स्वबळावर निवडणुका लढवल्या तरी सुद्धा महायुतीला कोणतंही नुकसान होता नाही आणि महाविकास आघाडीला त्याचा फायदा होता नाही, अशा पद्धतीचं आमची व्यूहरचना होती. आमची सगळंच आमचं पक्षाची जी कार्यपद्धती होती ती महाविकास आघाडीला म्हणजे विरोधी पक्षाला कुठल्याही प्रकारचा फायदा करून द्यायचा नाही, इथपर्यंत आमचं होतं. पुढे आता याचे निकाल लागतील, निकाल काय हाती येतील, आम्हाला पूर्ण विश्वास आहे की चारही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि चांगल्या संख्याबळाने नगरसेवक निवडून येतील. जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळेला तत्कालीन परिस्थितीत जे काही असतील ते निर्णय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली घेतले जातील. सन्मान्य राणे साहेब आहेत, सन्मान्य चव्हाण साहेब आहेत, पालकमंत्री आहेत आणि आमचे सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत. भारतीय जनता पार्टी म्हणजे निर्णय कोण एकटा घेत नाही, तर त्यासाठी एक समिती असते, समन्वय समिती असते आणि त्या सगळ्या माध्यमातून पुढच्या सगळ्या निवडणुकांचे निर्णय घेतले जातील. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं हे माझं कर्तव्यच आहे आणि आमची नेते मंडळी सुद्धा या सगळ्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील. प्रकरण हे असो किंवा कुठलंही प्रकरण असो, जिथे जिथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर अन्याय होईल किंवा चुकीच्या पद्धतीने त्याला कुठल्या तरी नाहक प्रकरणामध्ये गुंतवलं जाईल, तर त्या सगळ्यांच्या पाठीशी राहणं, त्याचा फॉलोअप करणं आणि त्यांना योग्य तो न्याय मिळवून देण्याची भूमिका आमची राहील. पत्राचा वापर करता असं काही म्हणता येणार नाही आणि जर करत असतील तर तो प्रकार सगळा चुकीचा आहे. आमचे वरिष्ठ आहेत, सगळी यंत्रणा आहे, ती यंत्रणा याबाबत योग्य तो निर्णय घेईल. ते मतदानाच्या आकडेवारीमध्ये चांगली वाढ झालेली आहे, मला वाटतं सहा सात टक्क्याची वाढ झालेली आहे आणि हा सगळा जो मतदार आहे तो भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभा राहणारा मतदार आहे. त्यामुळे या वाढीव मतदानाचा फायदा भारतीय जनता पार्टीला नक्की होईल. मी मगाशी म्हटलं आणि पुन्हा एकदा त्याचा पुनरुच्चार करतो की भारतीय जनता पार्टी चारही नगराध्यक्षांच्या जागेवर चांगला मोठा दणदणीत विजय मिळवेल आणि मोठ्या संख्येने कणकवली असेल, sawantwadi असेल, वेंगुर्ला असेल किंवा मालवण असेल, अगदी मोठ्या संख्येने आमचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील. मतदानाच्या आकडेवारीमध्ये चांगली वाढ झालेली आहे, मला वाटतं सहा सात टक्क्याची वाढ झालेली आहे आणि हा सगळा जो मतदार आहे तो भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभा राहणारा मतदार आहे.
त्यामुळे या वाढीव मतदानाचा फायदा भारतीय जनता पार्टीला नक्की होईल. मी मगाशी म्हटलं आणि पुन्हा एकदा त्याचा पुनरुच्चार करतो की भारतीय जनता पार्टी चारही नगराध्यक्षांच्या जाग्यावर चांगला मोठा दणदणीत विजय मिळवेल आणि मोठ्या संख्येने कणकवली असेल, sawantwadi असेल, वेंगुर्ला असेल किंवा मालवण असेल, अगदी मोठ्या संख्येने आमचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील.